प्लेन करा त्याला आता, बरोबर प्लेन करा, कोणीकडे गॅप नाही राहिली पाहिजे. हां.
टाका तुम्ही, टाका. होईल का? किती किती इंची भरावं लागते?
<clears throat> थोडंसं त्याला प्लेन करा ना बरोबर आधी. प्लेन करा.
3 इंची चालेल ना? एक एक फूट
हो हो, हां, कुटार जास्त गेला तरी चालते.
चालेल.
कुटार म्हणा, तणीस म्हणा, बीज आपल्याला फक्त 3च वेळा घालणे आहे.
3च वेळा घालणार.
हां
आता टाका थोडं, टाका.
हां, थोडंसं टाकून द्या एक फेर.
एका पॉलिथिन बीजाई भरपूर लागत आहे मग.
हां
बीजाई भरपूर लागत आहे एका पॉलिथिन पूर्ण राऊंडमध्ये.
हो, साईडला टाकायचं ना, अजून टाकणे ना. त्याला प्लेन करा बरोबर. हां, बरोबर असं. हां, आड, हां, प्लेन करा काटाकाटान बरोबर दाबा
दाबले.
दाबा. ह्या इकडं नाही दाबला ना बरोबर.
प्लेन आली पाहिजे.
हां, प्लेन झाला पाहिजे. हां हां, आता त्या बीज टाका, ते घ्या बीज. हां
पहिले बीज मोकळे करून घ्यायला लागतं ना?
हो, मोकळे केले झाले आहेत हे, तर आता टाका. हां हो,
बिजली टाकत काय? रांगोळी टाकायचं.
जसा हां रांगोळीसारख्या लाईनशी टाकायचा बरोबर.
मग याच्यामध्ये काय बेसन वगैरे टाकायला लागतं का? असं काय गरज नाही
नाही नाही, कोणी कोणी टाकतेत लोक, पण काही आवश्यकता नाही पडत.
काही?
पण वाटला तर आता जसं बीज टाकला तर बीजवर काही असं भुरकवतेत दवाई फवारल्यासारखे.
हो हो हो, एक खाद्य म्हणून, खाद्यामध्ये बुरशीचं.
हां हां, असं म्हणते नाही का. आता आम्ही कधी वापरला नाही, पण तुम्ही टाकू शकता, असं काही नाही.
पण ते काय काय व्हिडिओमध्ये दाखवते का ना यूट्यूबवर, बेसनवर टाकतात असं.
हम्म हम्म.
मध्ये टाकायची काही गरज नाही ना बीजे?
नाही नाही, साईड साईडलाच.
फक्त साईड साईडलाच. ठीक आहे साईडला.
हां हां हां, जमला जमला, एक नंबर. आता कुठं टाका.
दोन लेअर झाले.
<coughs> अशा पद्धतीने ना आपल्याला कुटारचे 3, म्हणजे कुटार 4 वेळा जाईल आणि बीज 3 वेळा जाईल.
तीन तीन वेळा, तीन वेळा, बरोबर आहे.
हां, असं.
आधी कुटार, मग बिजाई, मग अजून कुटार, मग बिजाई.
म्हणजे सबसे पहिले अपनी लेअर कुटार की राहील, मग बीज की लेअर, मग कुटार की लेअर, मग बीज की लेअर, ऐसे 4 बार कुटार जाएगा और बीच में 3 बार सीड जाएगा.
हा, मग बीज.
यावा करता.